नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेले असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, श्री विष्णू देवांचं वाहन जे आहे गरुडदेव जे आहे ते मनामध्ये शंका ठेवून जे आहे श्रीकृष्ण देवांना भेटायला जातात. तेव्हा श्रीकृष्ण देव म्हणतात की गरुडदेव तुमच्यामध्ये तुमच्या मनामध्ये कोणते प्रश्न आहेत तुम्ही मला विचारा. तेव्हा गरुडदेव म्हणतात की हे प्रभू, की या जगामध्ये जेव्हा प्राणी मरतात तर त्यांच्या अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत जे मानवाने वापरू नये, तर जिवंत माणसाने जे आहे ते वापरू नये, ते तुम्ही मला सांगा. तेव्हा श्री भगवान कृष्ण म्हणतात की हे गरुडदेवा, या जगामध्ये जे आहे जन्म आणि मृत्यू जे आहे निश्चित आहे. जो जन्माला आला आहे तो मरणारच आहे. पण अशा तीन गोष्टी आहेत जे मृत्यू लोकांच्या मृत्यू जे लोक असतात त्यांच्या आपण कधीच वापरलेल्या नाहीत पाहिजेत. त्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत चला आता आपण बघूया. सगळ्यात पहिले तर कृष्णदेव म्हणतात की देव म्हणतात की जे लोक जे आहेत ते अकाली मृत्यू पावलेले आहेत की त्यांच्या जे इच्छा आहेत त्या मागे राहिलेल्या आहेत, त्यांना मोक्ष प्राप्त होत नाही, तेव्हा त्यांची आत्मा जी आहे ते अवतीभोवती फिरत असते. आणि जर एखाद्या व्यक्तीने त्यांच्या आवडत्या गोष्टी परिधान केल्या असतील किंवा घातल्या असतील तर ह्या ज्या अवतीभोवती असणारी आत्मा जी आहे त्याचं रूपांतर जे आहे प्रेत आत्मामध्ये होत असते आणि ते ते भट विविध गोष्टीमध्ये जे आहे ते भटकत असतं आणि भटकल्यानंतर त्यांचा आत्मा जे आहे मोक्षापर्यंत पोचत नाही. त्यावेळी ते काय करतात की त्या लोकांना जे आहे त्या ज्यांनी त्या गोष्टी वापर वापरत आहेत त्यांना त्रास देत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तिथे त्या घडून येतात. त्याच्यामुळं काय होतं की जे लोक ह्या गोष्टी वापरणार आहेत त्यांना नक्कीच त्याचा त्रास जे आहे ते होत असतो. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आता आपण आता बघणार. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे मेलेल्या लोकांचे कपडे, म्हणजेच की मृत लोकांचे कपडे ते आपण कधीही वापरू नये. त्याच्या मागचं कारण असं सांगण्यात आलेलं आहे की बघा, जे लोक मेलेले आहेत त्यांचा आत्मा समजा अकालीन मृत्यू झाली असेल कोणत्याही कारणाने तर त्यांचा आत्मा जे आहे तो भटकत राहत असतो आणि जर आपण त्यावेळी त्यांच्या आवडीचे कपडे घातले म्हणजे जे ते घालत होते त्यांची ऊर्जा त्यामध्ये असते, त्यांची ऊर्जा जी आहे त्याच्याशी कुठेतरी निगडीत असते आणि जे आपण ती वस्तू घातली तर अर्थातच आपल्याला अनेक अडचणी ज्या आहे निर्माण होत असतात. आपल्याला त्याच गोष्टी करा वाटतात जे त्या लोकांना आवडत असतात. त्याच्यामुळे त्यांची आत्मा जी आहे त्याची ऊर्जा जी आहे त्यांच्याकडे खेचून येते आणि त्याच्यामुळे त्या ज्या व्यक्ती ती वस्तू वापरत असते त्याला त्याचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे जे मेलेल्या व्यक्तीचे कपडे आहेत ना ते कधीही वापरायचे नसतात. तर ते काय करायचे असतात, एक तर तुम्ही ते दान करू शकता किंवा मग तुम्ही ते नदीच्या पवित्र नद्यामध्ये जे आहे त्याला वाहून देऊ शकता. ते पाण्यामध्ये जे आहे तुम्हाला सोडून द्यायचे आहेत, पण ते कधीसुद्धा तुम्हाला वापरायचे नसतात. आता दुसरी गोष्ट कोणती आहे तर बघा, मृत व्यक्तीचे दागिने कधीसुद्धा वापरायचे नसतात. भरपूरसे लोक असतात की दागिने नंतर काढून घेतात आणि ते तसेच वापरायला लागतात. खरं म्हटलं तर बघा, आपल्याला एखादी गोष्ट जेव्हा आवडत असते तेव्हा ती आपल्या आवडीने आपण घेत असतो. एखादी डिझाईन जेव्हा असते तेव्हा ती आपल्या आवडीने आपण घेत असतो आणि त्याची सगळी जी ऊर्जा असते ना त्यामध्ये असते, कारण त्या व्यक्तीने ती आवडीने घेतलेली असते आणि ती जर तुम्ही परिधान केली, अर्थातच कोणीसुद्धा ती परिधान केली तर ती ऊर्जा जी आहे नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीकडे ती खेचून येते, कारण ते ऑलरेडी जे आहे ते मोक्षप्राप्ती जे आहे ते हो झालेलीच नसते. त्या गोष्टीमुळे कुठेतरी त्यांचा जीव जे आहे त्या गोष्टीत अडकलेला असतो, त्याच्यामुळे ती परत परत जे आहे ती येत असते. आणि जर असं होत असेल एखादी दागिना जेव्हा असतो, अनेक बघा शृंगार हा सगळ्यांनाच आवडता असतो, सगळ्यांना दागिने जे आहे आवडीचे असतात, ते आपल्या आपल्या परीने डिझाईन वगैरे करत असतात आणि घालत असतात. आणि जर एखाद्या व्यक्तीचा जो आवडता दागिना जर दुसऱ्या व्यक्तीने घातला तर अर्थातच ती ऊर्जा जी आहे त्याच्याकडे स्रोत मोठ्या प्रमाणात त्याचा वाढतो आणि मग त्या व्यक्तीला त्याचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे त्याचे कपडे, दागिने, कोणतीही आवडती वस्तू असो तर ती कधीही तुम्हाला तशीच घालायची नसते. दागिने जर असतील तर दागिने तुम्ही अर्थातच वितळू शकता किंवा मग तुम्हाला नसतील वितळायचे तुम्ही दान करू शकता, एखाद्या मंदिरात वगैरे तुम्ही ते दान करू शकता. पण जर तुम्हाला असं नसेल करायचं, ते वितळून तुम्ही घातले नाही, तुमचं म्हणजे ती ऊर्जा जी आहे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि तुम्हाला हानी पोहोचवत नाही. आता एखादी कोणतीही गोष्ट जेव्हा असतं आपल्याला आवडते असते ती आपल्या आवडीने आपण घेतलेली असते, त्याच्यामुळे जे मेलेले मृत लोकांची ऊर्जा जी आहे त्या जी वस्तू जी आहे त्यात मोठ्या प्रमाणात असते, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते घडत असतात. तर ही सुद्धा चूक तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. जर एखाद्या व्यक्तीचे दागिने वगैरे असतील तर ते वितळून तुम्ही नक्कीच घालू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या मंदिरात दान करू शकता. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट श्रीकृष्ण म्हणतात की कृष्णदेव सांगतात की माळ माळ बघा, जपमाळ जी असते ती मृत्यू लोकां मृत जे लोक आहेत त्यांची घालायची नाहीये. कारण बघा ज्यांची जी जपमाळ आहे त्यांच्या आयुष्याची ती गुरुकिल्ली असते, त्यांनी काय पाप केले पुण्य केले हे दोन्हीच ज्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यासोबत जात असतात, आत्म्यासोबत जात असतात, त्यांच्या इच्छा जात असतात आणि ह्या कुठेतरी त्या गोष्टीसोबत रिलेटेड असतात. म्हणजेच की जर माळ वगैरे असेल तर ही आयुष्यभर त्यांनी वापरलेली असते आणि त्यामुळे माळसुद्धा चुकूनसुद्धा तुम्हाला त्या व्यक्तीची घालायची नाहीये, कारण त्यामध्ये त्यांनी देवाचे जप केलेले असतील किंवा काही पुण्य प्राप्त केलेले असतील ते सुद्धा त्याच्यात कुठेतरी अडकून पडलेले असतात. त्याच्यामुळे माळ वगैरे जे ह्या गोष्टी असतात ते कधीही वापरू नये. तर तुम्ही काय करू शकता, माळ जर असेल तर तुम्ही ते पाण्यात सोडून द्या. पाण्यामध्ये सोडल्याने ते नक्कीच त्याला मोक्ष प्राप्त होत असते. आणि एक गोष्ट जी आहे ते पाण्यामध्ये मुक्त होतात आणि आत्मा जे आहे पाण्यामध्ये मुक्त होतात असे श्रीकृष्ण म्हणत असतात. त्याच्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला त्यांच्या वापरायच्या नसतात. कोणत्याही मृत्यू व्यक्तीच्या आवडीच्या गोष्टी ज्या असतील ना त्या वापरायच्या नाहीत. त्याने अनेक अडचणी ज्या आहे घरच्या लोकांना किंवा मग ज्या लोक जे वापरत आहेत त्यांना निर्माण होऊ शकतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी नक्कीच टाळल्या पाहिजे. तर त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कर्ज, एखाद्या व्यक्तीने जर एखाद्याचे उसने पैसे घेतले असतील आणि तो मृत्युमुखी पडला असेल आणि त्याच्यावर ते कर्ज जे आहे ते तसंच राहतं व त्याला येणाऱ्या जन्मामध्ये जे आहे ते कर्ज फेडावं लागतं, असे श्रीकृष्ण जे आहे गरुड देवांना सांगत असतात. तर अशा पद्धतीने आपण जे आहे ही संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओने. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.